आणि आता एक ब्रेकिंग बातमी मुंबईतनं पुढे येते. मुंबईमध्ये petrol पंपावर वाहन चालकांची मोठी गर्दी झाली. वाहतूकदारांनी त्यांचा संप मागे घेतलाय, पण इंधन तुटवडा हा कायम आहे आणि त्याचमुळे petrol पंपावर मुंबईमध्ये मोठी गर्दी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. इंधन पुरवठा सुरळीत होण्यास काहीसा वेळ लागणार आहे आणि इथला सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांनी.
ट्रक आणि टेम्पो चालकांचा संप हा अखेर मागे झाला असला तरी वाहनं ही अद्यापही petrol पंपाच्या दिशेने मोठ्या प्रमाणात गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी काही चालक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब, काय सांगाल, आज नेमका काय त्रास सहन होतोय? petrol आले का?
petrol कमी प्रमाणात आहे आणि लाईनी तुम्ही तर बघताय किती लाईनी लागलेली आहे. हे शहाणे साहेबांनी हा कायदा आणला आहे, हा एकदम चुकीचा आहे. कारण माझं वय सत्तर आहे, सत्तर वर्ष मी या टेम्पोचा धंदा करतो आहे, आम्ही काही कमवलं नाही. त्याच्यामुळे शहासाहेबांनी हा जो कायदा लावला आहे तो परत घ्यावा.
आज सकाळपासून मी सात वाजता परेलला गेलेलो. परेलचे सर्व जवळजवळ petrol पंपमध्ये बोर्ड लावलेला आहे की petrol संपलेलं आहे. इथे फक्त आता पॉवर petrol आहे, जे आम्हाला जास्त भावाने घ्यावं लागतं आहे. रेग्युलर petrol नाही आहे सध्या, अशी परिस्थिती आहे. सरकारने या गोष्टीवर विचार करून लवकर हे जे काही मॅटर आहे ते सॉर्ट आउट करावं, कारण हे याच्यामध्ये सामान्य माणूस भरडला जातो आहे. आज शाळेच्या बसेस पण नाही आल्या आहेत, त्याच्यानंतर आज व्हॅन पण आलेल्या नाहीत, त्यामुळे मुलांना शाळेत नेणं आणि आणणं, त्यामुळे आज सुट्टी पण घ्यावी लागेल ऑफिसमध्ये, अशी पण परिस्थिती आहे. तर या सर्व गोष्टीचा सॉर्ट आउट लवकरात लवकर सरकारने करावा.
तर नक्कीच या संपूर्ण विषयाकडे सरकारने गांभीर्याने पाहावं आणि जे नागरिकांना नाहक त्रास होत आहे तो कुठेतरी थांबावा अशी मागणी नागरिक करताना पाहायला मिळत आहेत. नितीन करातसह मी Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.